संत सागरी नहारो एका जनार्दनी भावे, संत चरणी लीन व्हावे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र भगवान की जय.
अत्यंत जडमोडा पाषाणा नामे उद्धरले संपूर्णा, तेथे बापुडे मरण कोणा, श्री लक्ष्मण सीतावया.
अहो, एवढी भगवंताच्या नामामध्ये ताकद आहे की तिथं जडमुड असणारे सगळे तरलेले. आणि म्हणून लक्ष्मणाला उठवण्यासाठी काय असणार नवल आहे की भगवंताच्या नामाची ताकद आहे आणि त्या शक्तीवरच असणार मी काय करीन, जाईन द्रोणागिरी असणारा तो पर्वत आणीन, असे हनुमंतराय असणारे बोलू लागले.
मुख्य औषधी सकळा जनी, नाम अमृत संजीवनी, नामे निर्मुक्त भवबंधनी, चुडामणी नर वीरा.
तुम्हा मला सर्वांना असणारा नराला चुडामणी जर काय असेल तर नाम अमृत संजीवनी. सगळ्यासाठीच नाम सर्वोत्तम असणारं सांगितलंय. सर्व सुखाधिकारी आणि मुखी उच्चारे हरिनाम. सगळ्यामध्ये उत्तम असणारं काय आहे तर भगवंताचं नाम आहे. त्या नामाच्याच बळावर सगळं काही असणारं प्राप्त होतंय. हे ज्ञान असणारं कुणाला आहे? हनुमंतरायाला आहे. आणि म्हणून असणारं ते नामाचा महिमा सांगू लागले.
कायसे ब्रह्मशस्त्राचे बळा, कायसे बापुडे काळा, मृत्यूचे मारक सबळ, नाम केवळ श्री रघुनाथा.
अहो, काय असणार ती काळाची ताकद आहे, काय असणार त्या ब्रह्मशक्तीचं असणारं बळ आहे. त्या नामापुढं काहीही नाहीये. तो काळ सुद्धा तो नामाच्या असणारा साधनेने अंकित होतो. एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये आणि म्हणून काहीच अशक्य नाही. फक्त भगवंताचं नाम मुखाला मुखाला आलं तर सगळं काही प्राप्त होईल असा आत्मविश्वास हनुमंतराय असणारे व्यक्त करू लागले.
ऐशा सोनिया स्वामी, मज आज्ञा दिधली तुम्ही, तरी दिव्य औषधी आणि नमी, ज्या दुर्गम तिही लोकी.
आणि हे स्वामी माझ्या गुरुवर्या, अशा प्रकारची तुझ्या नामामध्ये ताकद आहे आणि म्हणूनच असणारी ती असणारी सगळी औषधी मी स्वतः तुमच्या नामाच्या बळावर असणारा आणि प्राप्त करील, असे हनुमंतराय प्रभू रामचंद्राला असणारे बोलू लागले.
चिंता न करी श्री रघुनाथा, चिंता दुःख नेदे सर्वथा. चिंतेने वानर दई घेता, दुःखावस्था अनिवारा.
हनुमंतराय देवाला असणारे बोलू लागले, देवा काहीही चिंता तुम्ही असणारी करू नका, कारण चिंतानेच काय होतं, तुमचं आमचं शरीर सगळं विकळ होतंय. चिंता असे घटे शरीर, अशी ही चिंता असणारी तुम्हा आम्हाला असणारी झाल्यानंतर सर्व कार्य असणारे निष्फळ होते. म्हणून देवा तुम्ही चिंता करू नका, असा विश्वास असणारे भगवत भक्त हनुमंतराय असणारे व्यक्त करू लागले.
चिंता संचरल्या शरीरी सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी सुरासुरी कांपिजय.
चिंता मागं लागल्यानंतर माणसाचं कशातच मन लागत नाही. देव असो, असुर असो, काहीही असो, चिंता पाठीमागं लागली की सगळे असणारे विकळ असणारे होतात. आता सुंदर आमचे बाबासाहेब महाराजांनी एवढा अमृत पाजल्यानंतर भाजी भाकरी गोड लागेल का लोकायला आता महाराज? आणि म्हणून दोन महात्म्याच्या मध्ये मी बसलोय. आता माझ्यानंतर पुन्हा आमचे आरडे महाराज तुम्हाला मंत्रमुग्ध करणारच आहे, कारण ज्यांनी सगळं जीवन रामायणाला समर्पित केलंय असे सेवाधारी महात्मे असणारे या ठिकाणी आज उपस्थित आहेत. बाबासाहेब महाराजांनी सुद्धा अतिशय सेवा केली. इतका सुंदर विषय तुम्हाला आम्हाला असणारा त्यांनी समजावून सांगितला. याही पुढे मोठमोठाले वक्ते असणारे आहेतच, ते तुम्हाला आम्हाला असणारे मंत्रमुग्ध करतील.
सुख नेदी राजा भवना, सुख नेदी भोगाय तना, दारापुत्रादी जन सुख जाना न देती.
अहो, चिंता असणारी आपल्या शरीराला प्राप्त झाल्यानंतर घर दार बंधू मुलं बाळ लेकरं कशामध्येच असताना आपल्याला सुख प्राप्त असणार होत नाही. सगळी अवस्था त्या चिंतेने असणारी आपली वापरून टाकते आणि म्हणून कशातच असताना मन लागत नाही. ही चिंता वाईट आहे.
सुख नेदी धना संपत्ती, सुख नेदी सकाळ संपत्ती, सुख नेदी यश कीर्ती, चिंता चित्ती प्रवेशता.
शरीरामध्ये चिंता उत्पन्न झाल्यानंतर काहीही सुख देत नाही. घर दार शरीर संपत्ती कुठले भोग काहीही असणारे प्राप्त असो, एकदा का शरीराच्या मागे चिंता लागली की त्यामुळे असणारी दुःखावस्था प्राप्त होते. म्हणून देवा तुम्ही कसल्याही प्रकारची चिंता करू नका. रात्र संपण्याच्या आत मी असणारा तो द्रोणागिरी पर्वत आणि ती संजीवनी वल्ली घेऊन तुझ्या समोर असणारा प्रगट होतो, असे देवाला हनुमंतरायाने आश्वासन करावं.
चिंतेने नव्हे इह लोका, चिंतेने प्राप्त नव्हे स्वर्गिक, चिंतेने न साधे योग सुख, चिंता दाह देख भला नव्हे.
अहो या चिंतेमुळे इहलोकामध्ये सुख होत नाही, परलोकामध्ये सुद्धा सुख असणारं प्राप्त होत नाही. ही चिंता जिवंतपणे शरीराला जाळते. चिंता आणि चित्ता काय फक्त अनुस्वाराचा फरक आहे. म्हणून ही चिंता दुःखाला कारणीभूत आहे. अहो देवाला असणारा सांगो ही केवढी ताकद आहे माझ्या हनुमंतामध्ये. सर्वांनी तुम्ही सर्व जाणकार लोक आहेत. देव लहान आहे आणि भक्त मोठा आहे. एका जनार्दनी संत थोर आणि देव निर्धार धाकुला, असा अतुलित सगळ्या गोष्टीमध्ये बळ माझ्या हनुमंतामध्ये. देवाला चिंतामुक्त राहा हे माझे हनुमंतराय असणारे सांगू लागले.
परमानंदाचे वन समग्र, चिंतेने जाळिले चौफेरा, चिंतेने परमार्थाचे घरा, निरंतर उद्धसे.
परमानंद तुम्हा आम्हाला प्राप्त होत असतो. परमानंद कशामध्ये? तुमच्या आमच्या संसारामध्ये सामान्य आनंद आहे, पण परमार्थामध्येच परमानंद प्राप्त होतो. आणि म्हणून हा परमार्थामधला परमानंद असणारा आपला असणारा काय होतो, वयाला जातो. कशामुळे? चिंतेनं. आणि म्हणून चिंता असणारी शरीराला होऊ नये असं देवाला म्हणू लागले.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केला किंकरा, इतरांचा कायचा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा हो.
या ठिकाणी नाथ महाराजांना असणार म्हणावं, अहो देवाला चिंता झाली, प्रभू रामचंद्राला असणारी चिंता प्राप्त झाली. तुम्हा आम्हा मानवाची काय कथा आहे? तुम्ही आम्ही तर कुठं असणार त्या चिंतेने जातो. अशी दुर्धर असणारी ही चिंता आहे. मामा मला आता लांबून दिसतंय आमच्या हरिभक्त.